नमस्कार, मी Aparna Tuljapurkar, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवनी, तालुका उत्तर सोलापूर आणि ही माझी तिसरीची विद्यार्थिनी आहे स्वरा सोमनाथ गुंड. काल मी माझ्या विद्यार्थ्यांना सांगितलं की आपल्या गावाच्या शेजारी सीना नदी वाहते, तर तुम्ही सीना नदीला पत्र लिहा आणि स्वराने अतिशय सुंदर असं पत्र लिहिलेलं आहे. आपण ऐकूया की ती पत्रातून नदीला काय म्हणाली आहे.
नमस्कार, माझे नाव स्वरा सोमनाथ गुंड. प्रिय सीना नदी, आमच्या गावाच्या पलीकडे नदी आहे. तिच्यासाठी मी पत्र लिहिलं आहे. नदी, तू आम्हाला शेतासाठी व पिण्यासाठी पाणी देते. नदी, आम्ही जेव्हा कपडे धुतो व गुरे धुण्यासाठी येतो तेव्हा वाईट वाटते का गं तुला? नदी, तुझे पाणी सुकते तेव्हा वाईट वाटते का गं तुला? नदी, तू केव्हा खुश होतेस? नदी, तू आम्हाला पाणी देतेस त्यामुळे मी तुझे आभारी मानते. नदी, मी मोठी झाल्यावर तुझे नियम बनवणार. मी कोणकोणते नियम बनवणार सांगू का गं तुला? नदीमध्ये कचरा टाकू नये, नदीमध्ये गुरे घेऊन जाऊ नये व नदीमध्ये कपडे धुवायला जाऊ नये. धन्यवाद.